आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. देशभरात सध्या जीएसटी बचत महोत्सव सुरू असून यामुळे नागरिकांमध्ये खूप उत्साह असल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलंय. आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून ते काल देशवासियांशी संवाद साधत होते. हा या कार्यक्रमाचा एकशे सत्ताविसावा भाग होता. यंदाच्या सणासुदीच्या काळात स्वदेशी वस्तूंची खरेदी प्रचंड वाढल्याकडे त्यांनी यावेळी लक्ष वेधलं. देशात आजपासून दोन नोव्हेंबरपर्यंत सतर्कता जागरूकता सप्ताह पाळण्यात येणार आहे. या निमित्तानं आज देशातील विविध खासगी आणि सरकारी आस्थापनांमध्ये याबाबत शपथ घेण्यात येत आहे. राष्ट्रसंत परम गुरुदेव श्री नम्र मुनी महाराज साहेबजी यांच्या दिव्य आशीर्वादानं अर्हम ॲनिमल अँब्युलन्स सेवेचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सुरुवात करण्यात आली. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की आपल्या भारतीय संस्कृतीत आपण केवळ माणसांचाच नव्हे तर सर्व प्राणीमात्रांचा देखील विचार करतो. सगळ्यांना जगण्याचा समान अधिकार आहे. यात सेवाभाव आणि करुणेच्या दृष्टिकोनातून या उपक्रमाची सुरुवात होते आहे. ॲनिमल केअर हॉस्पिटलसाठी जागेची मागणी यावेळी करण्यात आली. यासाठी सकारात्मक विचार करू असं मुख्यमंत्री म्हणाले. नागपूरच्या वाढत्या विस्ताराला लक्षात घेऊन सुरक्षितता आणि सुरक्षा नियोजनाच्या दृष्टीनं काही भागांसाठी पोलीस चौक्यांची आवश्यकता होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर शहराच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं दिलेले निर्देश लक्षात घेऊन शहरातील पाच ठिकाणी पोलीस चौकींची उपलब्धता करण्यात आली आहे. यामुळे निश्चितच नागपूर शहरातील वाहतूक सुरळीत होण्यासह अपघातांचं प्रमाण कमी होईल असा विश्वास महसूल मंत्री आणि पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केला. पोलीस आयुक्त कार्यालय इथं काल पोलीस आयुक्त रवींद्रकुमार सिंगल यांच्या उपस्थितीत या पाच पोलीस चौक्यांचं दूरदृश्य प्रणालीद्वारे उद्घाटन करण्यात आलं. महाराष्ट्रातून आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू तयार व्हावे या दृष्टीनं शासनाच्या क्रीडा विभागाअंतर्गत एक व्यापक धोरण आपण अंगीकारलं आहे. खेळाडूंना आपल्या क्रीडा कौशल्यात अधिक पारंगत होता यावं यासाठी तज्ज्ञ प्रशिक्षक, संघ व्यवस्थापक आणि इतर पायाभूत सुविधा आपण व्यापक प्रमाणात उपलब्ध करून देत आहोत. मिशन ऑलिम्पिकची तयारी क्रीडा विभागामार्फत सुरू करण्यात आली असून गत काही वर्षांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे राज्यातील खेळाडू आता राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर स्पर्धेत यशाला गवसणी घालताना दिसत असल्याचे गौरवोद्गार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काढले. नागपूर इथल्या धरमपेठ क्रीडा मंडळाच्या वतीनं आयोजित पंच्याहत्तराव्या राज्य बास्केटबॉल स्पर्धेच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. विज्ञान क्षेत्रातल्या उल्लेखनीय कामगिरीसाठी दिले जाणारे राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार काल जाहीर झाले. डॉक्टर जयंत नारळीकर यांना मरणोत्तर विज्ञानरत्न पुरस्कार घोषित करण्यात आला. विज्ञान युवा श्रेणी अंतर्गत विविध विषयांमध्ये चौदा युवा शास्त्रज्ञांची निवड झाली आहे. तर कृषी विज्ञानामधल्या योगदानासाठी विज्ञान टीम पुरस्कार टीम अरोमा मिशन सीएसआयआरला दिला जाईल. नागपूरच्या नीरी अर्थात राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्थेचे संचालक डॉक्टर एस व्यंकट मोहन यांची यंदाच्या विज्ञानश्री पुरस्कारासाठी निवड झाली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.